Avchitwadi.
अरे जालू, अरे तू गावात एकमेव चांगला माणूस आहे गड्या.
काय हो अण्णा? अहो
अरे किती इमानदारीने मंदिराचं काम करतो रे तू.
मंदिराचं काम आहे अण्णा, घरचं तर कोणी करते आपलं.
हे श्रम, तो श्रमदान चांगलं आहे गाड्या, तू खरंच चांगला पोर.
हा
कधी कधी तू चांगला वागतो गड्या, है ना? चालू दे, चालू दे, काम चालू दे, तू चालू ठेव.
हा चालूच आहे
हा आयला,
अण्णा.
ए काय रे जालू, इकडे बघ, इकडे बघ, थांब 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 थांब.
खळखळ वाजत आहे काय?
अयो अरे या सोन्याच्या मोर आहे आयला, लखपती झाला तुझ्या आल्या.
सोन्या मारल्या
अरे लाखाचा असून ते. एक काम कर, घरी जा, लपून ठेव. आयला नशीब काढ पोऱ्या, तो लखपती झाला, देव पावला हो जालू तुला.
लय वाजत आहे, कोण बघू का?
नको घरी कमी होत, तू घरी जा, लपून ठेव, पळ.
हा
अरे सोन्याच्या आहे त्या. अरे नशीब काढ गेल्या तो.
ए जाले, ए जाले, आम नाही, ए जाले, ए कोण पळायला कडे येऊ? अण्णा, हो अण्णा, अण्णा जाले कोण पळालो?
अरे काय नाही, त्याला ताण लागली काय नाही म्हणून पळायला काय नाही होते.
नाही हो अण्णा, मी त्याला आवाज दिला, थांबला नाही तो. ताण लागली, थांबला असतो ना तो. आणि त्याच्या हातात आहे ना काहीतरी लाल असं होतो, लपित लपित चालला होतो अण्णा तो. खरं सांगा ना राव अण्णा, काय होतं?
तो पाहिलं का ते?
हा मग
आता श्याम खरं सांगू का, ज्याला जेवढा तेवढा तुम्हाला जवळचा. अरे त्याला खानता खानता नशीबवान लेकरू येड्या, काम इमानदारीत मंदिराचं करतोय, सोन्याच्या मोरा सापडल्या, आता लखपती झाला भाऊ तो.
सोन्याच्या मावरा,
एवढ्या सोन्याच्या मोरा सापडलेल्या त्याला नशीब काढू.
बाबा बा बाबा, म्हणजे आता तो लखपती काय करोडपती झाला म्हणा ना अण्णा.
अरे किलो दीड किलो वजन असं येड्या.
सोन्याचा भाव काय आहे?
हा भाऊ नशीब आहे भाऊ त्याचं, त्याच्या आईला आता काय खरं नाही भाऊ, ज्याला ज्याला झाला भाऊ लखपती आता.
अरे बाप रे, कुठे ठेवलं झाल्या ते गटूट होतं ना, ते कुठे ठेवलं?
काय? कोणतं गाठुड?
मी पाहिलं ना तुला, मी तुला आवाज देतो तरी पळून गेला तू. काय गेलता घरी मग तू?
काल गेलतो म्हणजे पाणी प्यायला गेलतो.
गप खोटं बोलतो तू, ठेवून आला घरी.
काय
ते तुला सापडलं ना ते काय ते मौरा मौरा त्या अण्णा म्हणले मला.
नाही मावरा बिवरा काय नाही. कोण म्हणलं तुला?
मला माहिती आहे तुला सापडलं तो घरी ठेवल्यात.
काय
कुठे ठेवलं रे?
ते लाड पडक माहिती घाम पुसायचं होतं.
तू ऐकायचाच नाही आहे ना
चल जा, काय ऐकायचं नाही, जा चल.
मग?
अय, अय, बा. इकडं वर काय, वर काय, इकडं काय चालला बामटेवानी?
मी जाईन तिकडे, तुला काय करायचं
जा ना.
आहे का? मग म्हणून चाललो मी तिकडं, तुला काय करायचं, कुठं जाईन मी?
इकडं माझ्या घराकडं काय, इकडं काय वर वर आहे माळा माझ्या घरी इकडं. इकडं नाही जायचं, चल जा.
मग तू जाय, मग आपलं मी कुठं बी जाईन, जाय.
अरे जा ना श्याम्या.
मला नाही जायचं रे, पण बाई उभं राहायचं, जा.
अरे श्याम्या जा ना, मला कामाला जायचं राव, उशीर होतोय.
तू जाय ना कामाला, मग मी कुठं काय तुला म्हणू?
अरे जा ना, जा. माझ्या घराकडे नाही जायचं, मी इथंच बसन दगडावर, सोडणार नाही. आ-
असं नाही ऐकायचं, इकडे deputy कडे जावं लागेल मला. लखपती झाला, करोडपती झाला, झाला एवढा मोठा माणूस झाला.
काय काय गणगण आहे, काय गणगण आहे, हातवारे करतो, येळ बीड लागलं का? अरे एवढी गणगण कसली तुझ्या मागे?
घन घन नाही सदा भाऊ, आपला जाल्या करोडपती झाला, करोडपती.
हा हा करोडपती?
हा.
तो कोण बनेगा करोडपती मध्ये खेळायला गेलता काय? ही देवळाचा पाया खांदीत होता आणि करोडपती झालाय.
अहो तेच ना मग, देवळाचा पाया खांता खाता देवच प्रसन्न झाला त्याला. तुम्हाला सांगतो मी,
लॉटरी तिकीट लागलं काय त्या जाल्याला काळ्याला?
सोन्याच्या मावरा निघाल्या, सोन्याच्या मावरा खांता खांता त्याला खळ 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 वाजत होत्या नुसत्या.
सोन्याच्या मावरा बवरे सापडले असतील पोर खेळा ते ते एवढं नशिबाने का ती काळ तो आणि त्याला सोन्याच्या मावरा सापडायला.
आता नशिबाचं काय घेऊन बसले, काळ्या तोंडावर झालं का गोऱ्या तोंडावर झालं, भेटलं त्याला, तो झाला ना करोडपती.
कुठं पायाच्या तिथे सापडलं?
खानतानी सापडलं, अण्णा होते तिथं नेमकं
हा का? आईला कोणाचा फोन आहे? अण्णाचा दिसतोय. हा
सापडलं ना मग अण्णा म्हणले पळ, असं माझ्या हातात हिसकून घेतलं आणि पळून गेला घराकडं.
कोण?
झाले आम्ही आवाज येतो थांबा ना.
मला नाही वाटत खरं तो.
नाही जाऊ द्या, नसून वाटत मी बी जातो, मला तरी काय करा, सांगायचं काम होतं मला तुम्हाला.
नाही बरं झालं सांगितलं. खा आवळा आहे तोंड आहे तो बी तुराट झालेलं आहे. खा चांगलं असतं, नको गणगण करू त्या जाल्याच्या. याला कुठं सांगता जाल्याकडे चाललेलो.
मग काय झालं, मला कोण धरून आणलंय तुम्ही?
काय नाही, तो यापाशी महत्वाचं काम आहे. I I I I I काय चाललंय तो?
काय नाही, आत्ताच आलो मी पाया खांदून तिकून, दमलो होतो, जेवायला आलतो, म्हणलं जेवून जावं परत.
चार पाच दिवसापासून पाय खांदितोय तू राव.
हा, इमानदारीत काम करतो मी सदा भाऊ.
नाही तू अरे तुझ्या इतका इमानदार आहे ना शोधून सापडणार नाही.
<laughs> कस काय आदलेच माझ्या तारीफ करायला लागले सदा भाऊ तुम्ही.
लय लय तारीफ नाही, खरं सांगतोय तुला. आणि तू आहे ना बोळा आहे, तुझा कोणी गैरफायदा घेईन.
कस काय?
कस काय नाही,
काय झालं?
मला रात्री कौल मिळाला आहे सपनात.
कशाचा?
कशाचा तीच सांगतो. जालू खांदीत होता, त्याला लाल फडक्यात मौरा सापडल्यात.
हा
सपाट पडलं साडेचारला.
मग तुमच्या स्वप्नात आलं लाल फडकन ते?
शंभर टक्के कौल दिला, त्याच्यात अजिबात खोटं नाही. आहे का नाही मला सांग. बघ लाल फडक्यात आहेत आणि ती पुजाऱ्याचं धन आहे.
हा हाय.
आहे कसं आहे, खाली जी सापडत ना धन जमिनीच्या खाली, जर माहीत झालं डिपार्टमेंटला तर सरकार जमा, तहसीलदार ते येते ते घेऊन जाते.
हा हा सरकारच्या ह्याच्यात काय आलंय ते मला सापडले.
सापडलंय ना ते रस्त्यावर नाही सापडलं, याला पुरातन वस्तू खाता असतं एक.
मग हा होय.
हा ते घेऊन जाते. ते मोहर आहेत महाराजांच्या काळातल्या सोन्याच्या, आणि ते आहेत ना त्याचा लय बोबटा झाला. डिपार्टमेंटची गाडी येईन आणि गेले बाई जालूला घेऊन ये.
<laughs> साधा भाऊ मग काय करावं लागेल सांगा ना आता.
हा एकदम सोपी आयडिया आहे. तू जर सोनाराकडे गेला आणि तू जर मोहरा इकायला दाखवल्या तर कार्यक्रमच झाला तुझा.
हा
ते म्हणते याच्याकडे कुठून मोहरा आल्या? आमचं कसं आहे, वतनदार घराणे, पूर्वीच्या मोहरा त्यांना सांगन माझ्या पंजोबानी खापर पंजोबानी ठेवलेल्या होत्या आमच्यासाठी, घरात होत्या.
हा हा
अशा मी ते बरोबर त्याची विल्हेवाट लावीन. त्याच्यासाठी तुला निम्म्या आणि मला निम्म्या.
हा निम्या नाही, मला थोडं जादा द्यावं लागते. मला सापडलं नाही साधा भाऊ.
बरं तुला थोड्या चिमूटभर जादा देईन मी.
हा
आणि मी बी ते पैसे काही घरी लावणार नाही, कारणी मी मंदिराला देणार आहे. काय होते deputy आहेत ना, ग्रामपंचायतीतून ठेकेदाराकडून दहा रुपये मिळाते, माझ्यापेक्षा चार रुपये ते वर्गणी जादा देते.
हा हा
आपापाचा माल गपापा. पण मी काय करीन, सगळ्यात मोठी देणगी देऊन टाकेतो.
कोणाशी मग माझं नाव लावता का नाही?
तुझं नाव लावायला म्हणजे ती सगळ्यात ठोवा ठोवा होईन गावात आणि ती होईन सरकारी जमा. गुप्तधन म्हणते त्याला, गुप्त असतं, उघडलं सरकारी जमा, गुप्तधन. इकडं नव्हतं का माग तिकडं घुमरीकड तसलं गुप्तधन आहे ती.
चालतंय मग आपण आता तुमच्याच यानी करू आपण ते.
मग आता आहे ना तू घेऊन ये खालच्या वाड्यात झाडाखाली.
नाही हो साधा भाऊ आता नाही, आता घरी बायको ती माझ्या बायकोला माहित नाही.
मग
बायको गेली का मग घेऊन येतो.
वायरच्या पिशीत आण, म्हणजे कोणाला शंका नाही यायची.
नाही नाही दुपारची आणतो मी.
हा दुपारच्या आणि उघडू नको, त्याच्यात भाऊ बिऊ राहीन, हसक्यानी बाहेर आला तर घोटाळा होईल. त्याला सगळी तजवीज ठेवावं लागन आपल्याला, हळद कुंकू सगळं नारळ, आणि मग त्याचे असे दर्शन घेऊन मग ते उघडावं लागेल.
तुमच्याच हाताने उघडा ते, मला बाऊ बिऊ चावला तर मारायचो मी.
नाही नाही माझ्या हाताने तू उघडू, मी बी हातमोजे घालून येतो. हा नक्की आण, दुपारी वडा खाली ये खाली.
हा चालतंय.
हा
कुणाला म्हणू नका, नाही तर वाटेदार व्हायचे लय गावात तसे लोक राहतात आपल्या.
नाही नाही मी ना मी कशाला सांगन, दुसऱ्या तिसरा सगळा खेळ व्हायचा.
हा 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 चला.
हा चला.
हा
हा.
हो deputy, याव इथं काय पासलाय तुम्ही?
काय रे, काय आलं?
मोबाईल मध्ये बोटा घालता साधन खाता तुम्ही.
काय झालं?
हो ते आपलं मंदिराचं बांधकाम नाही का चालू?
मग चालू आहे ना.
अहो चालू आहे का काय? तिथं जाल्या खांत असताना मोहरा सापडल्यात, मोहरा सोन्याच्या.
काय सांगू तू?
हा मग कोणी बघितल्या म्हणजे माझ्या डोळ्याने पाहिल्यात मॅन.
कोणी बघितले? आणि कुठे आहेत ते आता?
गेला ना घेऊन घरी.
चाल्या
हा मला म्हणलं काही नाही, पण गेला घरी घेऊन तो. अण्णा होती तिथं, अण्णांनी मला सांगितलं.
खरं सोन्याच्या मारू होत्या का?
अहो सोन्याच्या मोहऱ्यात एवढं गथुडं मोठं.
तू कोणाला म्हणला नाही ना?
ते सदा भाऊ.
अरे कशाला सदा भाऊ, चल सदा भाऊच्या आधी आपल्या जाल्याला भेटावं लागेल.
चल चल चल.
चल जालू भाऊ, तुम्हाला सांगतो लहानपणापासून जालू भाऊ मी तुमच्या संग आहे का नाही?
हा आहे ना. मग मग
आपला स्वभाव तुम्हाला माहिती आहे का नाही? आणि तुला सांगतो जालू एवढा इमानदार माणूस आहे, कुठलीही गोष्ट असू deputy ला सोडून खाणार नाही, deputy ला सोडून करणार नाही, आहे का नाही?
आणि deputy ला जायला माहित नाही का deputy देव माणूस म्हणून आपला, म्हणजे आडल्या नडल्याला तुम्हीच उभे आहेत आमच्यासाठी.
हा हा आणि तुला सांगतो मंदिराचं काम झालं, मी सांगितलं जालू भाऊ एवढा पाया घ्या, मी तुम्हाला पैसे देईन बरं का, ग्रामपंचायतकडून.
हा
जालू भाऊ लगेच चालू केलं.
चाल
मग मी काम करीत होतो मंदिराचं, आता म्हणलं चला जाऊ द्या तुम्ही बोलील म्हणून आलोय.
हा पण जालू भाऊ तुम्ही ना मित्रासारखे वागत नाहीत बरं का, तुम्ही काही गोष्टी लपायला लागले आमच्यापासून.
ए मी काय लपिलंय तुमच्यापासून?
शामराव सांगतो आता लपिलं का नाही? हा असं ना,
नाही नाही मी नाही लपिलं काही.
जालो असं नाही करायचं, आपले माणसं आहेत, खोटं नाही बोलायचं.
ह्या बघ देवाचं काम करू राहिलो आपण आणि देवा खोटं बोलायचं नाही. तुम्हाला मला सांगा देवापाशी काय सापडलं? आता ह्या बघ खोटं बोलायचं नाही, काय सापडलं?
अ, काय काय नाही सापड.
<laughs> अहो अहो कोण म्हणायला काय चला पाहिजे आता साऱ्या आता आम्हाला माहित ना.
तुम्हाला कोण म्हणले? मग
अण्णांनी सांगितलं मला, तू सांग खरं आता.
अण्णाने आम्हाला सांगितले तुम्हाला सोन्याच्या मोहरा म्हणजे ते नाणे सापडले बरं का.
हा
जालू भाऊ हे बघा, तुम्ही देवाचं काम करत होते, देवाने तुम्हाला आशीर्वाद दिला, पण तो आशीर्वाद सगळ्या गावाचा आहे,
हा
गावात.
तुम्ही एकट्याने आशीर्वाद नाही घ्यायचा तो बरं का. काय करायचं तुम्हाला द्यायचा नाही म्हणत मी, तो आशीर्वाद आपण सगळ्यांनी मिळून
मग कोणाला द्यायचा? मग
हा
आशीर्वाद आपल्या डोक्यावर घ्यायचा आहे. आणि तुम्हाला सांगू का, देवाने आपल्याला दिलेलं आहे, देवाला बी आपण कमी करायचं नाही, त्यातला काही खर्च देवाला करायचा आणि उरलेला तो बाकीचा आशीर्वाद आपल्या तिघात वाटून घ्यायचा.
हा कोणत्या तिघात?
आता कोण देवाने आशीर्वाद दिलाय कोणाला?
गप, या, या लाल गाजऱ्याला नाही देणार मी. याला मी पाया खांदायला चाल म्हणलं तर आला का?
हे बघा हे बघा ते बी तुमचा दोस्त आहे जालू भाऊ, त्याच्यामुळे तुम्ही काळजी करू नका. आपण तिघात तो आशीर्वाद वाटून घेऊन देवाला खर्च करू. कोणाला स्वतःला म्हणले काय तुम्ही?
कोणाला?
सदा भाऊ हा
हे साधा भाऊला म्हणत असते काय मी?
मी
साधा भाऊ ना मला ना लय पाणी लावत होता बरं का deputy, मी गेलोच नाही साधा भाऊकडे.
हा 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 मला सांग का, वतनदार घराणा असं आहे, तुला गोल बोडून काढून घेतील आणि नंतर तुला मावरा काय पावरा बी यायचा नाही तो वाट्याला.
हे खरं आहे बरं का.
हा असं आहे. मग तुला काय सांगतो मी, तू चांगल्याच्या हातात ते दे, आम्ही आमचं घेऊ बरं का. तुझा मोबदला तुला देऊ, देवाचा मोबदला देवाला देऊ आणि गाव आबाद ठेवू.
मी कुणाच्याच पावरात दगड टाकीत नसतो deputy.
मग कुठे आहे ते ठेवलेलं?
माया घरी मी जेव्हा अण्णा येईन ना तेव्हाच मी तुम्हाला सगळ्यांना दाखीन, त्याशिवाय नाही दाखीन.
हम्म अण्णाला माहिती आहे का?
मग
deputy मला माहिती आहे ना त्याने कुठं ठेवलं असेल, त्यांनी ना खाटाखाली ठेवलं आहे ना.
कुठं कुठं ते ठेवले खाटाखाली का?
हे गप श्याम्या, मी तुला आज ओळखीते काय चॅप्टर बोलायच्या.
बरं आपण काय करू, आपण जाऊ फाट्यावर लस्सी पिऊन तसंच घरी जाऊ. चला बघू ना काय आहे नेमकं त्याच्यामध्ये.
हा नाही नाही अण्णा आल्याशिवाय मी तुमच्या हातात नाही देणार ते गठुड अजिबात.
मग
मला ज्येष्ठ माणूस पाहिजे. तुमचं काय भरोसा आहे? अण्णाच इमानदार आहे त्या गावात.
बरं एक काम करतो, अण्णाला आम्ही तुमच्याकडे घेऊन येतो.
हा हा
हा बरं चल अण्णाकडे.
अण्णाची तिथं बैठक टाकू ना, चला तुम्ही बघू काहीतरी करू.
बरं बरं अण्णाकडे चल चल अण्णाकडे.
हा
एक काम करा, आम्ही जातो पुढं, अण्णा संग बोलत होतो, तुम्ही या मागून. हा घेऊन या,
पण
घेऊन या पावडा घेऊन या तुम्ही.
घेऊन या तुम्ही, घेऊन या घेऊन.
कोणाला? अण्णाला ना?
अण्णाला नाही नाही तुम्ही ती घेऊन या ना.
कोणाला? नाही नाही, अण्णा म्हणले ना अंतरच आणीन.
अरे अण्णाकडेच ये ना मग. चल.
बरं चला, आम्ही अण्णाकडे आलो. चल.
हा.
काय करू माहिती का?
अण्णा थोडं देऊन टाका, म्हणजे लय बोबटा नका करू जाल्याला, तुम्हाला मलाच माहिती आहे
हम्म. तुम्ही कशाबद्दल बोलत आहे सदा भाऊ?
कशाबद्दल.
हम्म?
अण्णा काळ्याचे पांढरे झाले पण येड्याचं सोंग घेऊन पेडगावला जायचं काय तुमचं थांबा ना भाऊ.
हम्म. नाही नाही, मला खरं मला कळा ना नेमकं तुमचं म्हणणं.
नाही कळायचं, नाही पोचायचं.
माया पो पोचा ना त्या बरोबर.
आजी लय बोळ पांघरून हे नाही पोचायचं.
हम्म.
ते पाया खांताना लाल कापडात भेटलेले. हा
ते जालूला सापडा असं म्हणणं आहे काय तुमचं?
जालूला सापडलं तुम्ही साक्षीदार होते ना.
नाही सदा भाऊ, काहीतरी गैरसमज झाला गावात, काही बोवट होतो, तुमच्यापर्यंत चुकीची माहिती आली, असं काही झालेलं नाही.
अण्णा वतनदार घरानं हे तुम्हाला लाल कापडात सापडला असेल. आमच्या पंजानी आहे ना पिवळ्या कापडात ठेवलं होतं भंडरा मारून, भोकं पडलेले सोनं होतं ते अडकून ठेवलेले. हे आता हे तुम्ही चापलेलं असेल, आता असं हे असं हे का वावलेले.
नाही सा सदा भाऊ, नाही तसं झालेलं, असं झालेलं लपन छपन का तुम्हाला वाटत बरं का कोणीतरी बोबाट केला आणि तुमच्या पशी काहीतरी तुम्हाला असं वाटतं का आहे आणि आपण वाटून घेऊ वगैरे, पण असं काही झालेलं नाही. माझा विश्वास ठेवा, म्हातारा माणूस खोटं नाही बोलत सदा भाऊ मी.
नाही नाही, आम्हाला खोटं सांगा आणि खरं deputy ला सांगा.
झालं बा यायला आता कसं काय काय करावं बा आपलं, तुम्हाला काय सत्य कसं सांगावा?
काय करा ऐका, लई त्याचा बोबाटा होऊन देऊ नका गपचिप मध्ये.
राम राम
या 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 deputy, या deputy या.
हा
राम भाऊ, चांगल्या कामाला नाही पाऊस जायचे कधी, पण आपल्या आधी हजर म्हणजे वास तिथपर्यंत गेलेला आहे.
आपल्या आधी हजर आहेत मग बघा
चांगल्या कामाला म्हणजे तुम्ही कोणत्या गावात काय टेम्पो आणला काय सोन्याच्या कौल्या टाकणार आहेत का काय गावात? कोणतं चांगलं काम? पाणी प्यायला नाही लोकांना, चिमण्या चालल्यात पार तळ्यावर पाणी प्यायला.
नाही नाही, पाणी चालू असताना पाण्याची पाईपलाईन फोडलं, लोकांना कसं पाणी मिळेल भेटेल?
आ
भरायच्या नाही.
आणि तुम्हाला सांगू का साधा भाऊ, सोन्याचे जरी कौलं नसले ना तर सोन्यासारखं गाव आमच्या काळात चाललंय. काय गावाला अजून काय पाहिजे?
हा हा ते जाधवाचा सोन्याच्या काळात ग्रामपंचायत जशी फुटली न लुटली ना, सोन्यासारखी ग्रामपंचायत चालवली नी जाधवाच्या सोन्याच्या काळातली.
आणि अण्णा, आणि आमच्या काळातच सोनं भेटून लागायला गावामध्ये. वय अण्णा,
हा बघितलं यांची दे ना, असं सोन्याचा कॉक आहे ग्रामपंचायतीतून सोन्याचे कॉक वाटले आहेत गावात पाण्याची नळाला.
नळ
नुसतं वतनदार घराणं म्हणाला आहे, गळाला येऊ नका. काय करायचं ते आपल्याला करायचंय, गाव चालायचंय, गावगाडा चालायचा आहे बर का.
अ आम्ही गावगाड्याचे प्रमुख आहेत, मागच्या दाराने मागून आलेले आहेत. फ्रंटला आम्ही होतो, तलवारी भाले पंजानी त्यांनी चालवलेले, म्हणून वतनदार घराणे.
हे बघा अण्णा,
बोलून द्यायचीच नाही ते, वतनदार नाही ती मुद्द्याला.
आता मी डायरेक्ट याला हात घालतो. जाल्याला जे सापडले ते आमच्या कालावधीत सापडले बरं का.
हम्म
तो आयबज आहे ग्रामपंचायतीचा, मंदिर चाललंय ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये, त्याच्यामुळे त्याच्यावरती हक्क आमच्या बॉडीचा आहे बरं का.
बरोबर.
असतील सदस्य हे उपसरपंच सरपंच आमचा आहे आणि तुम्ही बी आमचे आहेत, त्याच्यामुळे तुम्ही साक्षीदार आहेत. आता त्याची कशी विल्हेवाट लावायची, काय करायचं ते आता आपण ठरवू. यांना काय मध्ये घेऊ नका तुम्ही.
अ सरपंच तुम्ही ते मंदिराचा उतारा इतर हक्कात नाव आहे काय तुमचं? ग्रामपंचायती आहे ना, सरकारचा निधीबाबत बोलायचं, ही लोकवर्गणी गावाचं काम आहे. आमचा हक्क पाहिलाय वतनदार घराण्याचा. deputy सरपंच मंदिराच्या तिथं कुठं आले अण्णा?
आता आता असं तुमची जकड पकड जरा बंद करा ना. तुमचा सवाल द्या बाबा, ऐका आता मी काय म्हणतो deputy सदाभाऊ, हे म्हणते ते खरं आहे, तुम्हाला मी खोटं बोललो होतो, पण जाल्याला खरं सापडले
आले का?
हे आले.
आले आबा, आईला काळायचे पांढरे झाले, पण लबाड बोलायचं सवय काही गेली नाही.
त्यांना कळत, काळ्याच्या पांढऱ्याला कळत कोणचा माणूस गावाच्या हिताचा आहे आणि कोणचा माणूस गावाच्या अहिताचा आहे.
आ मांडी आडून गुळ देता असं ना अण्णांना,
कोणाजवळ बोलला पाहिजे.
हा,
म्हणून गोड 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 deputy आवा ढेपत देत असतान.
गुळ देत नाहीत अण्णा मांडीलाच. नाही नाही, अण्णा मांडीला, अण्णाची मांडीच गुळासारखी आहे बर का.
हा
जे बसना जवळ त्याच्या मांडीला गुळ लागवतो. तुम्ही आम्हाला सांगू नका.
हा ठेवली का तुम्ही चाटू चाटू बारीक झाली मांडी अन्नाची.
हा, मी काय म्हणतो अण्णा, हा बघा आता जास्त फाटे फोडीत बसायचं नाही.
हा हम्म बरोबर बरोबर. हा मूळ मुद्द्याला
सदाभाऊ बी आपलाच माणूस आहे, सदाभाऊ काही लोकाचा नाही बरं का. काय सदाभाऊ जर आपल्यात येत असलं तर मला काय त्याचं वाईट नाही. तुला वाईट आहे का काही?
गावासाठी
अजिबात नाही.
हा, गावासाठी एक होऊ.
गावासाठी एक होणं,
मंदिराच्या तिथं सापडलेलं आहे बरं का. सगळे वाटून घेऊ, म्हणजे मंदिर करू, सगळे वाटून घेऊ. यांचं म्हातारपण निघन, तुमची वतनदारी परत वर येईल आणि आमची बी ग्रामपंचायत वर येईल.
हा कसं बोलले बरं, सगळ्यांचं भलं.
आहे की नाही? हा हा
किलो दीड किलो वाटत आहे, त्याचे लाखांनी पैसे होते, त्याच्यातून आपण मंदिराला खर्च करू, मंदिर उभं करू चांगलं, आणि उरलं काय तर पाहू काय करायचं.
हा हा हा, तेवढं घ्या बोलून आता ते तुम्ही.
बघा म्हातारीच्या गळ्यात दोन मणी आहेत.
हा, तो काय ऐकत नव्हता बर का.
मंदिराचा आपण लोक.
बोलितो मी जालूला बोलितो, हे कसं करू, हा सूर्य अजय यद्रथ नाही का, द्या लावून द्या लावून.
जालूला बोला, तुमच्याकडे आहे का फोन? काय करतो जालूला फोन लावून देतो. ते येड्याच्या हातात, माकडाच्या हातात सोनं दिलं ना तर दगडासारखं उधळून देईन.
हा नाही, आपण आपण काय करू त्याचा योग्य योग्य योग योग्य विनियोग करू सदाभाऊ आपण.
आपल्यासारखे शहाणे माणसं पाहिजे, त्याचा विल्हेवाट लागली पाहिजे. हा, लागलाय फोन, बोला.
हॅलो, हा जाल जालिंदर, हा अरे अण्णा बोलतोय. एक काम कर ना बावड्या, तुला ते आपलं नाही का सापाड्याला खानतानीचं ते ते गठुडं, हा मोराचं घेऊन घेऊन इथं बसलोय आम्ही सगळे, सदाभाऊ आहे, मी आहे, श्यामभाऊ आहे, deputy सगळे आहेत, इकडे ये घेऊन ते लवकर ये. बरोबर आहे.
दादा भाऊ, असे कामं लागत आहेत. मिळून जुळून खाल्लं ना तर गाव बी चलत आणि ग्रामपंचायत चलती आणि देव बी देव बी पावतो.
कसं तरी
आयला देवाच्या दारी आज कबूल केलं मिळून जुळून खायचं. तुम्ही तर मांडी आडच खाल्लं.
नाही नाही आमच्या लक्षात आलं
ग्रामपंचायतीची जल जिवंत आम्हाला दिसलंच नाही जीवन तिच्यात काही.
नाही. नाही, आम्हाला जर मांडी आड दिसलं नसतं ना तर आतापर्यंत मांडी सहित गेलं असतं ते.
हो deputy, तुम्ही तर म्हटले आपल्याला वाटून घेतो, तुम्ही तर ग्रामपंचायतीला देऊ राहिली.
अरे तू येडाच राहिला. ग्रामपंचायत कोणाच्या ताब्यात आहे? हा,
हो पण मग ग्रामपंचायत म्हणलं अख्ख्या बॉडीला वाटव, आपल्याला काय डबल येईल का?
कोणच्या बॉडीला वाटेल, फक्त ह्या दोन बॉडीला जाईल. तू काळजी नको करू.
deputy अय भोऱ्या काय चाललंय खसूर फुसूर? दोघातच वाटण्या घाली तर काय? अण्णा झालं येईन, मापात पाप नका करू.
अरे
केलंच मुंडका असं. अय, या जालू शेठ, या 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 शेठ, नादच केलाय थेट.
या जालू भाऊ, या जालू भाऊ आले, या या जालू भाऊ आले. जरा लांब जालू भाऊला जरा बसू द्या, तीर बसू द्या.
या. अहो शेठ म्हणलो ना मी त्याला, काय काय म्हणत असतो.
हा जालू भाऊ आले का? मी तुम्हाला काय म्हणलं, अण्णा आमचा माणूस आहे, अण्णा आमचा माणूस आहे.
पाय वडून घ्यात, पाय पडायचे काय?
हो तुम्हाला सोडून हे करणार आहे का? अण्णाच्या ताब्यात द्या, द्या इकडं अण्णा. हा
नाही कोण दुसरं कोणी आता
नाही अण्णाच खोलणार आहे काय हो, दोघं बी हात करायला लागले.
नाही,
अरे खोलीत नाही, आम्ही बघतोय.
ए इकडे तिकडे लक्ष द्या, बाकीचे लोक बघणार नाही, पाचच जण आहेत आपण. अण्णा खोला लवकर, दाखवा किती घे तर कळायला नको का?
अण्णा मी डायरेक्ट धुमगा ती धुमगाडी आणीन, स्टार गाडी आणीन.
वजन ए ऐक ऐक जालू जा, पण जालू नशीबवान आहे बिचारा बरं का.
हा हा झूम गाडी आणणार आहे तो, मोबाईल
त्याला
जालू कशा, जालूच जालूच नशीबवान नाही,
मध्ये झूम करून बघणार आहे.
सोड बरं आहे जरा.
गाव नशीबवान आहे जालूमुळं.
हा ते ओढायचं ते याला बोल.
जुन्या माणसाने लय पीठ बांधले भो.
सुटती का नाही मदत करू लागू.
ए त्याला सोड दे ना, सोड दे ना त्याला, सोड दे ना,
ए दुसऱ्या
सोडितो का चोरीतो?
घेऊन पळतो काय?
सोडित होतो.
लय वाजतंय
अयो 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 आईला मा
अण्णा.
हा हे बघ आता हे सगळं बघा आता ह्या पा
हो लय पॅक राव.
अरे ते चिल्लर आहे, कुठे सोनं याच्यामध्ये? हा होय, आठाने चिल्लर आहे.
एक एक दोन दोन रुपये ना आठ आणि चार नाही देत.
अण्णा तुम्ही तर म्हणले सोन्याच्या मावरा आहेत, कुठे गेले सोन्याच्या मावरा?
अवघड झालं बुवा.
अवघड झालं.
हम्म
म्हणजे
काय भानगडी, कुठे सोनं झाल्या?
म्हणजे तुम्ही खोलून बघितलंच नव्हतं का?
नाही ना, हे नाही ना पाहिलं. हे खरं सांगू का deputy आणि साधा भाऊ, तुम्ही सदस्य आहे.
हा
तुमच्या डोक्यात सोनं झालंय सोनं. सोन्याचे ज्ञानी सापाड्याव कसे एकत्र आले? अरे ते लेकरू काम करते श्रमदान म्हणून, गावाचं मंदिराचं म्हणून, कोणी डोकवलं का? येते का कोणी गावातलं लक्ष द्यायला का काय करायचं कसं?
तुम्ही सगळेजण एकत्र यावा, या गरजेचं नाही का हे सगळं? आमदार दे, खासदार दे, कशी कोणाला कशाला मदत करायची? आपला किती उमरा आहे साधा भाऊ? तुम माय पुरतं नका बोलू deputy.
चारशे.
उमऱ्या गणिस माणसा गणिस जर पैसे गोळा केले आणि स्वयंस्फूर्तीने ज्याला वाटत होतं त्यांनी तेवढे टाकले तर मंदिर उभं राहील. आणि मला हे अपेक्षित आहे, आमदाराची वर्गणी नको, खासदाराची नको, सगळ्या गावांनी एकत्र आलं पाहिजे. ते करतो, सगळ्यांनी लक्ष द्या आणि सगळ्यांनी एकत्र या, वर्गणी गोळा करा आणि सगळ्यांनी मिळून श्रमदानातून गावाच्या तर्फे मंदिर उभं करू. काय कोणाची गरज नाही आपल्याला. सगळं गाव एकत्र आलं, गावाच्या वर्गणीने मंदिर उभं करायला पाहिजे, हे माझ्या डोक्यात होतं आणि म्हणून ही आयडिया मॅ केली deputy, हे मॅ ठेवलंय.
सदा भाऊ, आता आलं लक्षात. काय झालं माहिती आहे का, आपण नुसते गावात पुढारी पुढारी कडे कपडे घालायचे, सकाळच्या पारी निघायचं आणि राम राम करायचे, एवढंच चाललंय. त्या म्हाताऱ्या माणसाने आपल्या देवाचं मंदिर गळत होतं, मंदिराचं काम काढलं. आपण त्यांना आश्वासन दिलं की आमदार कोण देऊ, खासदार कोण देऊ, कोणी आपल्याकडे ब- ब- फिराकलं नाही.
ते इलेक्शन पुरतेच असते deputy, आपल्याला माहित नाही होय.
हा, हे बरोबर अण्णाने आपल्या डोक्यात सोन्यासारखा उजाड पाडला आहे. आपण काय करायला पाहिजे सदा भाऊ, चारशे उमरा आहे इथं, सगळं राजकारण विसरलं पाहिजे, सगळ्यांनी एकमताने येऊन मंदिराचं काम झालं पाहिजे. मी काय म्हणतो, मी डेप्युटी उपसरपंच आहे ना, मी एकावन्न हजार रुपये देतो.
माझे एक्कावन्न झाले.
मी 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 पोराला फोन करतो, मी निदाला सांगतो तुला जेवढं शक्य आहे तेवढं पाठव, निदान एकवीस हजार मी देईन येड्या.
अण्णा मग सुद्धा एकावनशे.
एक्कावन्नशे, पाच हजार शंभर. हा.
हा,
मी श्रमदान करीन.
आणि ग्रामसभेमध्ये मी सांगतो, आता आपण सगळे सांगू, ज्याला जेवढी सरळ हातावर हाताने तेवढं मदत करा. गोरगरिबाला ऐच्छिक ठेवू आणि जे सदन कुटुंब आहे त्यांना आपण एक वर्गणी ठरवून देऊ आणि गावाचं मंदिर आपल्या जीवावर उभं करू आणि वर नाव देऊ गावातील सर्व लोकांच्या सौजन्याने.
शाबास.
हा हा
पुढारी नको न आमदार नाही न खासदार नाही,
अजिबात नाही बोलायचं इथं नाव
हा
गावानी कसं
कोणी.
हे जालू, हे बांधून घे, चल.
गावाच्या वर्गणीतून आपण उभं करू मंदिर.
आणि हे पैसे ना आपण पायात हे करू त्या मंदिराच्या मंदिराच्या
हा खरं, हे पैसे आहेत ना मंदिराच्या पायाला पायात वापरू, कारण की याच्यामुळे आपल्या डोक्यात उजाड पडलाय आणि याच्यामुळे सोन्यासारखं मंदिर गावात उभं राहणार आहे.
मंदिराला वापरू पायात नाही.
उभं राहणार.
आबा, आम्ही ग्रामपंचायती वतीने आम्ही तुमचे आभार मानतो की तुम्ही आम्हाला खरंच म- आज मोठा साक्षात्कार करून दिला. धन्यवाद. चला सदा भाऊ, एकजुटीने कामाला लागू.
चला चला चला, एकजुटी कामाला लागू.
चल जालू, आता तू एकटा नाही, आम्ही सगळे तुझ्या पाठीमागे आहे.
हा चला
हा, श्रमदान बी करणार.
चला.
आपण राहिलेला पाया घेऊ कोण.
हा.